शिवचालिसा मराठी अनुवाद. श्री गणेशाय नमः. ओम नमः शिवाय. दोहा. श्री गणेश गिरिजासुता मंगलमूळ सुजान, कहे अयोध्या दास तुम्ही द्या अभय वरदान. चौपाई. जय गिरिजापती दीनदयाळा, सदा करीती संतांचे पालन. भाळी चंद्र शोभतो सुंदर, कानी कुंडले नागफणीची. अंग गौर श्री गंगा वाहे, मुंडमाळ तनी भस्मलेपन. वस्त्र व्याघ्र चर्म शोभते, रूप पाहुनी नागमुनी मोहले. मैना माता दुलारी झाली, डाव्या अंगी पार्वती शोभते. हाती त्रिशूळ शोभा वाढवी, सदा करीती शत्रूंचा नाश. नंदी गणेश तेथे कसे शोभती, जसे सागरात कमळ असावे. कार्तिकेय श्याम आणि गणराज या रूपाचे वर्णन कोण करू शके. देव जेव्हा धावा करीती तेव्हा प्रभू दुःख निवारिती. तारकासुराने उपद्रव केला, देव तुम्हाला शरण आले. तत्काळ षडानन पाठविले, क्षणात त्याला मारून टाकले. जलंधरासुराचा वध केला, तुमचे यश जगप्रसिद्ध झाले. त्रिपुरासुराशी युद्ध केले, कृपेने सर्वांना वाचविले. भगीरथाने कठोर तप केले, पूर्व प्रतिज्ञा पूर्ण केली. दान्यांमध्ये तुमच्या सम कोणी नाही, सेवक स्तुती करीती सदैव. वेद तुमचे नाम व महिमा गाती, अकथ्य अनादि भेद न कळे. समुद्र मंथनी विष प्रगटले, देव दानव सर्व जळू लागले. तुम्ही दया करून मदत केली, नीलकंठ नाव तेव्हा पडले. रामचंद्राने पूजन केले, लंकेचे राज्य विभीषणाला दिले. सहस्त्र कमळांत तुम्ही राहिलात, परीक्षा घेतली तेव्हा पुरारी. एक कमळ प्रभूने ठेवले, कमल नयन पूजन करू इच्छिले. कठीण भक्ती पाहून शंकर प्रसन्न होऊन इच्छित वर दिले. जय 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 अनंत अविनाशी, कृपा करिता सर्वांच्या हृदयात वसता. दुष्ट सदा मला त्रास देती, भटकत राहतो शांती न मिळे. त्राही त्राही मी नाथा हाक मारतो, यावेळी मला वाचवा. त्रिशूळ घेऊन शत्रूंना मारा, संकटातून मला वाचवा. माता पिता भाऊ सर्व कोणी, संकटात कोणी विचारत नाही. स्वामी एकच आशा तुमची, या आणि हरा हे संकट भारी.
धन निर्धनाला देता सदैव, जो मागेल त्याला फळ मिळते. कशी करू तुमची स्तुती, क्षमा करा नाथा आमच्या चुका. शंकर तुम्ही संकटनाशक, मंगलकारी विघ्नविनाशक. योगी यती मुनी ध्यान लाविती, नारद शारदा मस्तक नमविती. नमो नमो जय नमो शिवाय, सुरब्रह्मादिक पारण पावती. जो हा पाठ करील मन लावून, त्याला शंभू सहाय्य करतील. ऋणी जो कोणी असेल, पाठ करता ऋणमुक्त होईल. पुत्रहीन जर इच्छा असेल, निश्चित शिवकृपा त्याला होईल. पंडित त्रयोदशीला आणावे, ध्यानपूर्वक होम करावा. त्रयोदशीचे व्रत करावे नेहमी, तनमनाचे क्लेश दूर होतील. धूप दीप नैवेद्य अर्पावे, शंकरासमोर पाठ म्हणावा. जन्मोजन्मीचे पाप नष्ट होईल, अंती शिवपुरी वास मिळेल. कहे अयोध्या दास आशा तुमची, जाणून सर्व दुःखे हरा आमची. दोहा. नित्य नेमाने प्रातःकाळी पाठ करावा चाळीसा. तुम्ही माझ्या मनोकामना पूर्ण करा जगदीशा. मार्ग शीर्ष षष्ठी हेमंत ऋतू, संवत्सर 64 जाण. स्तुती चाळीसा शिवाची पूर्ण केली कल्याण. इति श्री शिवचालीसा संपूर्णम. श्री शिवार्पणमस्तु.